काय सुंदर ब्लॅक अँड व्हाईटचं जोडपं आहे, तुम्ही बघा इथे. I don't know हे मेल आहे की फिमेल आहे, मला कळत नाही या सगळ्या गोष्टी. पण ह्या दोन क्यूट लिटल बेबीज किती क्यूट आहे तुम्ही बघा. आणि दिवसाची सुरुवात अशी झाली आहे माझी. चार दिवसाआधी कोणीतरी त्यांना रोडावर सोडून गेलं होतं, खूप जास्त बेकार अवस्थेत होते. सो मी चार दिवस सांभाळलं. आता फायनली आज डिसाईड केलंय की बीडला माझी आत्या राहते, त्यांच्याकडे हे आम्ही सोडणार आहोत.
छोड़ो ना तो देखो कुंकू.
त्यांना मांजरीचं खूप आवड आहे, सो हे जात आहे बीडला.
बेटा बाय बाय.
ओके, जसं ॲडिक्टेड आहे जिमला असं थोडं थोडं मी बोलू शकते. जिम बिना मला करमत नाही आणि भर पावसातही मी जिमला गेले. फायनली पप्पा मला भर पावसात घ्यायला आले आणि आता घरीच आहे.
कर्म का अर्थ होता है निर्णय लेना और अपने निर्णय के परिणामों को स्वीकार करना। किंतु आपने कब कोई निर्णय लिया महामहिम?
तर मागच्या सहा महिन्यापासून माझा पाय इतका जास्त दुखत होता. पाय मीन्स गुडघा माझा. आणि फायनली काय माहिती काय झालं, मला लिटरली ते बेंडसुद्धा करता येत नव्हतं.
काम तक जाता है.
खूप जास्त त्रास होत होता, म्हणून मग गेले एका ऑर्थोपेडिककडे अँड कन्सल्ट केलं. एक्सरे काढला. म्हणजे एक्सरेमध्ये एवढं काही सिरियस आलं नाही आहे, so no need to worry. But मला बेड रेस्ट सांगितलेलं आहे सेवन टू एट डेज. तुम्ही माझा एक्सरे चेकआउट करू शकता. अँड येस, बाकी काही नाही. मग
मागच्या दहा दिवसापासून आम्ही विचार करतोय की कोणाच्या कबर्डला काय लागणार आहे, कोणत्या कपाटाला कोणतं सनमाईक वगैरे यूज करायचं, काही समजत नाही आहे. फायनली आमच्या त्या एका जो फर्निचर बनवतोय त्या माणसाने आम्हाला हे कॅटलॉग दिलंय आणि त्याच्यासोबत हे दिलंय, तुम्ही बघू शकता. हे सगळं ट्रान्सपरंट आहे. सिरियसली काय काय बनवताय लोक ह्या जगामध्ये, जग किती पुढे चाललंय आणि आपल्याला काहीच माहित नाहीये. I think हे टीव्ही युनिट वगैरे नाही, काय माहिती काय, बापरे. म्हणजे भयानक ग्रोथ झालेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये आणि आपल्याला ते कळतच नाही. आता इथे एक भैया दरवाजाचं कार्ड बरं आपण बघूया. दरवाजा सिलेक्शन कसा करायचं तुम्ही ह्याच्यामध्ये चेकआउट करा, ठीक आहे. अं, हा हे बघा, आता हे ट्रान्सपरंट आहे, ठीक आहे. साईड मध्ये हा, तर हे ट्रान्सपरंट आहे. आता आपल्याला ह्याच्यावर आपल्या दाराला कोणतं सुंदर दिसेल जर दार सिलेक्ट करायचंय तर हे सनमाईक आहे, ठीक आहे. तर ह्याच्यावर आपण असं लावून बघू शकतो. म्हणजे किती भारी. मी हे फर्स्ट टाइम बघती, मला स्वतःला नव्हतं माहिती हे. तर आता बघूया फायनली आम्ही कोणता सिलेक्ट करणार आहे. मला असे फेंट कलरच आवडतात. बघूया दाराला फर्निचरला काय सूट करतात. आज सिलेक्शनचा दिवस आहे आमचा. पण देवाने म्हणजे डोकं दिलंय माणसाला, काय भारी यूज केलाय. म्हणजे सिरियसली हे माहीत सुद्धा नव्हतं मला.
मस्त आहे ना?
फायनली खूप जणांना बघायचं होतं की मी लास्ट फिफ्टीन डेजमध्ये जे अर्न केलंय ते माझ्या बँकेत क्रेडिट होतं का, म्हणून मी हे लाईव्ह बँक स्टेटमेंट टाकतीये. ठीक आहे. सो हे मी सगळं विड्रॉ करण्याचं वगैरे केलंय प्रोसेस, तुम्ही इथे बघू शकता. ओ टी पी वगैरे मी टाकलाय, ऑब्व्हियसली ते मी हाईड करेल. तीन लाख म्हणजे विड्रॉ झाले. ठीक आहे, डायरेक्ट पाच लाख खूप मोठी अमाऊंट आहे म्हणून नाही झाली. तीन लाख माझ्या अकाउंटला क्रेडिट होत आहे, ते मी स्क्रीनवर तुम्हाला बँक स्टेटमेंट दाखवून देईल. आता राहिलेली जी अमाऊंट आहे दोन लाख पन्नास हजार आठशे ऐंशी, ती सुद्धा मी विड्रॉ करते. ठीक आहे, ही प्रोसेस परत एकदा ओ टी पी आला, सॉरी मी तो पार्ट कट केला. अँड येस, तुम्ही चेकआउट करू शकता, तेही माझ्या बँक अकाउंटला क्रेडिट झालेलं आहे. सो ऑब्व्हियसली जो पण पैसा मी इथून कमवते तो माझ्या बँक अकाउंटला क्रेडिट होतो.
हा
मी आली माझ्या छोटे छोटे फ्रेंड्स जवळ. मला यांच्यासोबत खूप छान वाटतं, म्हणजे असं डोकं शांत होऊन जातं, कितीही दुखणं असं डोक्यातून बिलकुल निघून जातं. सो हे माझे पप्पा आता रात्री रोज रात्रीचं रुटीन आहे की हे सिरियल ते रोज बघून झोपतात. And here you can see माझ्या सिंगल डेची अर्निंग वन लॅक रुपीज झालेली आहे, more than one lakh rupees, right? So digital skills शिका, मग कोणतीही स्किल असो तुम्ही शिका, ते तुमचं पूर्ण लाईफ चेंज करू शकता. फक्त मोबाईलच्या ह्याच्याने मी हे सगळं अर्न केलं आहे. One crore sixty six lakh तुम्ही स्वतः चेकआउट करू शकता. So if you want to learn then comment सेक्शनमध्ये येस टाईप करा, मी तुम्हाला गाईड करेल.
त्यांचा जन्मही इथेच झाला आणि पप्पाच त्यांना सांभाळतात आणि रोजचं आहे आमचं, दोन्ही टाइम पप्पाला पप्पा त्यांना जेवायला देतात. आज त्यांना सिरियल बघायची होती म्हणून माझ्यावर ड्युटी लागली आहे. हा मी मा
मी सगळ्यांची नावं सांगायचं विसरले. हे बघा, हिचे कानं जे आहेत एकदम हरिण सारखे, म्हणून तिचं नाव हरिण आहे. तिचं नाव पप्पांनी जुग्गी ठेवलंय, कारण ती तिला गॅस्ट्रो झाला होता आणि ती सुद्धा मरणार होती, पण मरता मरता वाचली. तर जुग्गी म्हणजे म्हणजे जुग्गी असं नाव पडले, पण जग्गी जग्गी म्हणायचे, म्हणजे ती जगायला पाहिजे म्हणून त्यांचा होपने त्यांनी जग्गी म्हणायला स्टार्ट केलं. आता जुग्गी तिला म्हणतात ते. ही आहे हिची शेंडी जी आहे ना ती जलेबीसारखी आहे, सो तिचं नाव जलेबी. अँड तो तिकडे बसला एक
जेवण करून गेलाय, तो एक आहे, त्याला ना काळ्या नाव ठेवलंय.
डेली व्लॉग टाकू की नको मला खरंच खूप कन्फ्युजन आहे. Please let me know. Daily vlog बघायचे असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा मला, <laughs> म्हणजे मी बनवण्याचं मोटिवेशन येईल. मला मोटिवेशन येत नाही आहे डेली व्लॉग बनवायचं. यार माझी टिकली टिकली नसल्यावर खरंच किती विचित्र दिसतं ना माणूस. मला टिकलीची सवय झाली आहे.
किती साडेबारा वाजले आणि आमच्या घरामध्ये प्लॅन काय होतोय की आता आम्हाला मक्का खायचा आहे. आम्ही भुट्टा वगैरे म्हणू शकतो आपण. आणि रात्री मम्मीने बनवून आणलाय. सो चार पाच शिव्या खाव्या लागतात कारण एवढ्या रात्री काम सांगतोय. बट येस, आईचं प्रेम उतू पडू राहिले. सगळ्यात मोठा बेनिफिट आहे जेव्हा आपण घरी बसून कोणत्याही गोष्टी काम वगैरे करतो तेव्हा सगळ्यात मोठा बेनिफिट हाच असतो की आपण आईच्या शिव्या खात खात सुद्धा पैसे कमवू शकतो.
आईच्या हाताचे गोड पदार्थ खाऊ शकतो.